तऱ्हावद येथे लुपिन फाउंडेशनतर्फे राष्ट्रीय शेतकरी दिन उत्साहात साजरा. तळोदा तालुक्यातील तऱ्हावद येथे Lupin Human Welfare and Research फाउंडेशनच्या बीसी प्रकल्पाच्या माध्यमातून राष्ट्रीय शेतकरी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम धुळे आणि नंदुरबार जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक सुनील सैदाने, जिल्हा प्रशिक्षण समन्वयक कुशावर्त पाटील, जिल्हा प्रकल्प समन्वयक चंदन टोकशा, पीयू व्यवस्थापक धनसिंग पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी तालुका कृषी उपअधिकारी संदीप दाणी, कृषी सहाय्यक मनीषा सोनी, ज्योती गावित यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. आधुनिक आणि सेंद्रिय शेती पद्धती अंगीकारून यशस्वी ठरलेल्या पाच आदर्श शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला असून शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शाश्वत शेतीकडे वळावे असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमास ग्रामस्थ, शेतकरी बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.